बारावा खेळाडू खेळणार, महायुतीची भरोशाची विकेट जाणार, संजय राऊत यांनी सांगितली अंदर की बात. विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीसाठी आज दिनांक बारा मतदान पार पडले. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्यामुळे सर्वच पक्षांनी मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून कंबर कसली होती. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील आजारी असताना मतदानासाठी आले, तर दुसरीकडे जेलमध्ये असलेले भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलाय. त्यामुळे निवडणुकीत काटेकी टक्कर होताना दिसते. दरम्यान या निवडणुकीबाबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. संजय राऊत म्हणाले, क्रिकेटची टीम अकरा जणांची असते, मात्र बारावा खेळाडू कधी कधी खेळतो. तुम्ही ज्याला बारावा खेळाडू समजत आहात तो खेळणार आहे. महायुतीची भरोशाची विकेट जाणार आहे. आपण वर्ल्ड कप जिंकलेलो आहोत. महाविकास आघाडीची तीनही उमेदवार जिंकतील. सुप्रीम कोर्टाने अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केला. त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. अरविंद केजरीवाल यांना खालच्या कोर्टाने जामीन मंजूर केला होता, त्याला स्थगिती देण्याचं काही कारण नव्हतं. मोदी शहांचा राजकीय दबाव ईडीवर आणि न्यायालयावर असल्याने स्थगिती मिळाली, पण आता त्यांनी चूक दुरुस्त केलेली आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड जेलमधून येऊ शकतात, पण अनिल देशमुख, नवाब मलिक तुरुंगात होते. त्यांना मतदानासाठी तुरुंगातून कोणीही येऊ दिलं नाही, पण गणपत गायकवाड येऊ शकतात. याला सत्तेचा गैरवापर म्हणतात. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना कुठे जाण्यापासून कोणी थांबवलेलं नाही. त्यांनी मुंबईत यावं, मुंबईच्या विकासाचा विचार करावा, विकासावर बोलावं. त्यांनी गोरेगाव मुलुंड लिंक रोडचं भूमिपूजन करावं, पण त्याआधी त्याचं एकदा भूमिपूजन झालेलं आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
बारावी बारावा कोण अशी जी काही चर्चा आहे, अकरा जागा आहेत, बारा उमेदवार आहे,
क्रिकेटची टीम किती असते?
अकरा.
बारावा खेळाडू पण कधी कधी खेळतो. ज्याला तुम्ही बारावा खेळाडू समजता तो खेळणार आहे, बरं का. आणि भरोशाची विकेट जी आहे महायुतीतली ती जाणार आहे.
नाही पण राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब पक्षाकडे एकूण तुमचे आमदार आणि अपक्ष मिळून साधारण सतरा मतं आहेत, उरलेली मतं कशी?
अरे अशा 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 अनेक मॅचेसमध्ये वर्ल्ड कप आपण जिंकलेलो आहोत, बरं का. महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार जिंकले,
पण मग जाणार कोण? महायुतीतलं कोण जाणार?
आता जाणारे जातील.
कोण धोक्यात कोण आहे?
हा,
तीन तीन महायुतीतला कोणता पक्ष
धोक्यात कोणाची आहे?
आता लोकसभेला सुद्धा काही लोकांना खूप खात्री होती जिंकण्याची.
धोक्यात आहे?
लोकसभेला मोठे मोठे दावे केले होते, पण महायुती जिंकली.
राऊत साहेब, आपण नेमकं.
राऊत साहेब, आणखी एक आणखी एक विषय आहे की अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन न्यायालयानं मंजूर केलेला आहे, तर काय तुमची काय?
मी न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करतो. अरविंद केजरीवाल यांना खालच्या कोर्टानं जामीन दिला होता, त्याला स्थगिती देण्याचं काहीही कारण नव्हतं. पण मोदी शहांचा राजकीय दबाव ईडीवर आणि न्यायालयावर असल्यामुळे त्यांना तो स्थगिती मिळाली. सुप्रीम कोर्टानं चूक दुरुस्त केलेली आहे.
तर गणपत गायकवाड हे स्वतः जेलमधनं या ठिकाणी येणारे परवानगी घेतलेली आहे, कसं बघतात नेमकं?
गणपत गायकवाड जेलमधून येऊ शकतात, पण अनिल देशमुख होते तुरुंगात, त्यांना मतदानासाठी कोणी येऊ दिलं नाही किंवा नवाब मलिकना येऊ दिलं नाही, पण गणपत गायकवाड येऊ शकतात. यालाच म्हणतात सत्तेचा वापर किंवा गैरवापर.
गणपत गायकवाड मनाने मग कोणासोबत आहे नक्की एकंदरीत पाहायला गेलं तर?
ते आता मी कसं काय सांगणार, ते मी कसं काय सांगणार, ते मी सांगू शकत नाही.
विधान परिषद निवडणुकीबाबत बोलताना संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सुद्धा सडकून टीका केली.